तर तुम्ही या ठिकाणी आंदोलन करत, त्याचं मुख्य कारण काय?
याचं मुख्य कारण आहे स्थलांतर. दोन हजार वीस साली पवई या विभागातून तानसा पाईपलाईन अंतर्गत बाराशे झोपडपट्टी निष्कासित करून जवळजवळ काय माहुल आणि काय नंतर गडकरीला स्थलांतर करण्यात आलेलं आहे. परंतु व्हिडिओकॉन गडकरी या ठिकाणी स्थलांतर दिल्यानंतर त्या विभागातील रूमची अवस्था खूप खराब आहे. त्या विभागात वातावरण दूषित आहे. आजूबाजूला रासायनिक कंपन्या आहेत, पेट्रोलियम कंपन्या आहे, त्यामुळे वातावरण दूषित होतो आणि त्या वातावरण दूषितमुळे लोकांना आजार म्हणा, अनेक मोठ्या मोठ्या आजारांना, कर्करोग म्हणा, टी बी म्हणा, दमा म्हणा, अशा रोगांना सामोरं जावं लागतं, कारण तिथं राहण्यासारखं नाही आहे. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी लक्षवेधी आंदोलन हे आयोजित केलेलं आहे. तरी तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक एकनाथ साहेब शिंदे साहेब यांना विनंती आहे की कारण साहेब तुम्ही न्याय द्या, तुम्ही न्याय द्या साहेब, कारण या गोरगरिबांना न्याय द्या, कारण की या विभागातील दूषित वातावरणामुळे अवस्था खूप खराब आहे, त्यामुळे तिथे लोक राहू शकत नाहीत आणि आणि अनेक आजारांना सामोरं जावं. त्यामुळे तुम्हाला या लक्षवेधी आंदोलना आंदोलनामार्फत विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे, आम्ही माहिती घेतलेली आहे, H D L Kurla Premier म्हणा, मलाड म्हणा, आप्पापाडा म्हणा आणि कांजूरमार्ग या ठिकाणी या गोरगरिबांना स्थलांतरित करून तुम्ही न्याय द्यावं, ही या लक्षवेधी आंदोलनामार्फत तुम्हाला मी मुख्यमंत्री साहेब तुम्हाला मी विनंती करत आहे.